हाय हॅलो नमस्कार सर्वांना. दीपाअनुवेद चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ आहे गणपती विसर्जनाचा. आज आमच्या बाप्पांचे विसर्जन आहे. आमच्या घराजवळील शेजारच्याच विहिरीमध्ये आम्ही गणपती विसर्जन केलेले आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत पहा अनुष्का आणि अद्वैत सोबत काय झालेले आहे ते.
आपलं आपलं करू.
बरं.
दोन फटाकडे आहेत.
बरोबर.
फटाकडे जाताना उडावते का गणपती? येताना उडावते.
येताना जाताना कशाला?
नाही.
मग काय काय बोलायचं?
आता उडावते का जाताना फटाकडा? आनंद असतो का दुःख?
काय काय बोलायचं तुम्ही? काय आपलं काय हा, आपण बरं.
ना बाबा. कशाला आपला बाप्पा चाललाय ना, येताना वाजवलं नाही ना, जाताना परत वाजवणार. तिथे गेल्यावर वाजवू का?
हात वाजवत नाही ते आता.
थांबा.
देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्र
आनंद पूजन.
आनंद पूजन भावे वाळी म्हणे रामा तुम्ही माता पिता तुम्ही तुम्ही बंधू सखा तुम्ही तुम्ही विद्याधनं तुम्ही तुम्ही सर्व मम देव देव राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
माता पिता तुम्ही तुम्ही बंधू सखा तुम्ही तुम्ही विद्याधनम तुम्ही तुम्ही काय. गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. जय जयकार.
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला.
पडेना आम्हाला.
गणपती चालले गावाला, चैन
कसं काढतात? उचलून काढायला लागणार.
पडेना आम्हाला.
पडेना आम्हाला.
मोदक खालावे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा.
मोरया रे, मोरया रे बाप्पा. तात्या, परवा काय झालं माहितीये का तात्या?
ठीक आहे. ते आपण
घ्या हा उचलून गणपती
नाही, तिथे वरती बाजू.
राग आलाय तिथे काय बोलू नको.
घेते कोण घेते? मी घेऊ.
घ्या तुम्ही ताट घेतलं. ताट आणते.
बरोबर.
का तुम्हाला घ्यायचं होतं?
नाही.
गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
लवकर या. लवकर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
पिल्या थांब ना 2 मिनिटं इथं. लवकर या.
पुढच्या वर्षी.
लवकर या. चैन पडेना आम्हाला. या.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
लवकर या. लवकर या.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
दर्शन मात्रे मन करणे मात्रे
पावन
सुंदर
माता वाटा विसरणार.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन मात्रे
ए, ये पुढे चलते रे.
दामोदर वासुदेव हरी श्रीधरम मधुसूदन जानकी
ये मग हा, हा, ये.
राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. झाली बाबा.
मूर्ती पुढच्या वर्षी पुढच्याला चैन पडेना आम्हाला.
मोरया लवकर या. चेन पडे ना आम्हाला.
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी.
लवकर या.
एवढा गणपती असून तुमच्यापेक्षा छान आहे बाप्पा, लय हुशार आहे. आपल्या 5 जणांचाच मोदक ठेवून बाकी सगळं म्हणलं मला टाका आता. <laughs> बाकी 5च मोदक ताटत राहिलं ते.
पहिला का गणपती हुशार आहे.
त्याला मोदक लय आवडतात त्याला. त्या दिवशी पण त्यांनी बारका घेतला नाही.
बारका घेतला नाही, लगेच मोठा घेतला, हातात पकडला.
माझं ठेव. चला करमायचं नाही आज.
आता धरा तुम्ही, धरा तुम्ही.
आणि नीट जा बाळा, ह्याला एक हात लाव.
गणपती बाप्पा मोरया.
आता टोपी धरा, टोपी धरा, टोपी धरा.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी पुढच्या
मोरया. लवकर या.
बघा नाही तर मग तुम्ही एकटा जावा, पिलू नाही यायचं तुला तर जायला काटाडन हे नाही तर लय. जाऊ दे पप्पाला, लय अडचण झाली यार. बघा तुम्हाला बी येत असलं तर, नाही तर तिकडून. राहू दे मग.
गणपती बाप्पा
पुढं बघ दादा, पुढं नाही काय काय नाही, पुढं बघ.
गणपती बाप्पा,
अरे पुढं बघ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया मोरया.
नाही काय करत
कागद काढायचा का नाही? कागद टाकले.
किती उशीर झाला? पहिल्यांदाच लय उशीर झाला. कसं काय? मंगल मूर्ती मंगल मूर्ती पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी.
हा हा.
आमच्या बाप्पाने जाताना सर्वांकडे तोंड फिरवून असे पाहिलेले आहे आणि खालच्या दिशेने तोंड केलेले आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, पहा मी झूम करून दाखवलेला आहे. आणि व्हिडिओ सर्वांनी पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर मी आता इथंच व्हिडिओचा एंड करत आहे.